VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
मत दिलं जाणार आहे. नाही तर एक याला देऊ, एक त्याला देऊ, एक त्याला देऊ, असं काही करू नका. मी जरी जयवंत पांडुरंग जाधव असून पण मी माणिकराव दादा परिवारातीलच सदस्य आहे, म्हणजे भाऊसाहेबांचाच मुलगा आहे किंवा भाऊ आहे असं समजा. म्हणजे नगराध्यक्षासाठी भरत भाऊ स्वतः उभे आहेत असं समजा. म्हणून मतदान करताना तुम्हाला रात्र दिवस 24 तास ज्यांचा संपर्क करायला उघडं असतं, पाण्यासाठी असो, रस्त्यासाठी असो, गणपती असो, नवरात्र असो, सुख दुःख असो, आजारपणमध्ये असो, तुम्हाला एकच दरवाजा उघडा आहे, तो म्हणजे फक्त माणिकराव दादांचा आणि भरत भाऊंचा. म्हणून येत्या निवडणूकमध्ये तुम्हाला मतदान करताना हे फक्त घड्याळ आणि भरत भाऊ हे दोनच वस्तू बघायच्या आहेत. म्हणून मी सर्वांना एकच विनंती करेल की देवळफळीमध्ये फार समस्या आहेत, आरोग्याच्या असतील, पाण्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, सर्व समस्या सोडायच्या असतील तर आपल्याला भाऊसाहेबांशिवाय पर्याय नाही. कारण महाराष्ट्र सरकारमध्ये अजितदादा हे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थ खाता आपल्याकडे आहे. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री हे राष्ट्रवादीचे आजच आले होते माणिकराव कोकाटे साहेब, आणि ते सांगून गेले की तुम्ही घड्याळ या चिन्हावर सर्वांनी मतदान करा, नवापूर नगरपालिका ही राष्ट्रवादीच्या ताब्यात द्या, भरत भाऊंच्या ताब्यात द्या, तुम्हाला लागेल तेवढा निधी मिळेल. ही जी रस्त्यांची जी दुर्दशा झालेली आहे ती दुर्दशा, पाण्याची, आरोग्याची ज्या समस्या आहेत, देवळफळी हा आपला अतिक्रमणचा भाग आहे, पण आम्ही लवकरात लवकर त्याचा सर्वे करून महाराष्ट्र सरकारकडे प्रस्ताव पाठवून या जागेवर लवकरात लवकर घरकुल सर्वांना मंजूर करून देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. आणि जे अतिक्रमण घर आहेत ते नियमानुकूल करण्यासाठी म्हणजे CTS city सर्वेमध्ये त्यांचा समाविष्ट करण्यासाठी तोही आम्ही प्रयत्न करणार आहेत. तुम्हाला माहिती आहे नवापूर नगरपालिकेचे मतदान येत्या 2 तारखेला जे मतदान करायचे त्याच्यामध्ये उमेदवार कसे निवडून द्यायचे, तुमचे जे समस्या सोडवणार आहेत त्यात प्रशासनाचा अनुभव पाहिजे, तुमच्या सर्वांच्या समस्यांचा आम्हाला अंदाज आहे, आम्हाला अनुभव आहे की रोज तुम्हाला कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागेल. म्हणून मी पण तुमच्यातलाच मुलगा आहे, भाऊसाहेबांचाच घरचा मुलगा आहे. जसे भाऊसाहेबांची सेवा करत आहे 30 वर्षापासून, तशीच तुमची सेवा मला 30 तशीच मला तुमची सेवा या 5 वर्षात करायची आहे. म्हणून मी सर्वांना कळकळीची एकच विनंती करेल की येत्या 2 तारखेला तुम्हाला राष्ट्रवादी या चिन्हावर घड्याळ या बटनावर मतदान करून मला तुमची सर्वांची सेवेची संधी द्या, ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक 11 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत जयवंत जाधव, दुसरे उमेदवार मनोहर गावित, मनीषा ताई आणि सुरैया बाबी असे एकूण 4 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे देण्यात आले आहेत. मित्रो, नवापूर नगरपालिकेची निवडणूक आली आहे. वर्षानुवर्ष इथे कोणत्या पक्षाची सत्ता होती आपल्याला माहिती आहे आणि ते लोक आज आपल्याकडे मतं मागायला येत आहेत. परंतु आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे की आपल्या देवळफळी असो किंवा गावाचा असो, काय हाल झाले आहेत. रस्ते नाही, काही ठिकाणी ड्रेनेज नाही, धुळीचे साम्राज्य आहे. तर यापासून आपल्याला मुक्त व्हायचे असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला निवडून दिलं पाहिजे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसची वरती पण सत्ता आहे आणि कामं करण्यासाठी निधी लागतो, म्हणजे पैसा लागतो. तो आपल्याला आमचे पालकमंत्री असो, अजितदादा असो, हे उपलब्ध करून देतील म्हणून. आणि भरतभाऊंना आपण सगळे ओळखतात. भरतभाऊंच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने 23 नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष मिळून 24 उमेदवार दिले आहेत. भरतभाऊ तुम्हाला घरी भेटतील, वाडीत भेटतील, जाधवनाना असो, मी असो, धनुदादा असो, तुम्हाला रस्त्यावर भेटू शकतो आणि आपले काम करू शकतो. म्हणून भरपूर लोक येतील, त्यांच्या भूलथापांना बळी न पडता येणाऱ्या 2 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करून मोठ्या मताधिक्याने निवडून द्या अशी मी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय राष्ट्रवादी.
मराठी, आदिवासी, अहिराणी, तुम्ही सांगशात तसं. आज देवळफळी, आपा देवळफळी राहतस म्हणजे आदिवासी 100% बटासले समजा, बरोबर आहे? हा, मग आज देवळफळी या भागाम नवापूर नगरपालिका निवडणूक होई राहिली आहे आणि त्या निवडणुकीनिमित्तासे आम्ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्हा तुम्हाला विनंती करा येल्ला हेता की राष्ट्रवादी पॅनल जी है त्या पॅनलाला तुम्हा मतदान करा आणि या भागा सेवा करा संधी दा, हे की आम्हा तुम्हाला विनंती करा येल्ला आहे. नगराध्यक्ष पदासाठी जयंत जाधव एटले आईज उभो है, हा का? नगराध्यक्ष पदासाठी भरत भाऊ उभो है, हे की समजीनच मतदान कोण आहे आखाई. बोलू का बहीण?
नाही, बोला भाऊ, बोला, बोला.
या सुरैया भाभी है, त्यानंतर मीनाक्षी आपे गल्ली मेने पोही है, त्यानंतर काळंबा मेने मनोहर दादो है. या जी पॅनल तयार कोलो है, तर ती अख्खा भागा विचार कोईन आपही पॅनल तयार कोलो है. कहा का ओ जो मतदारसंघ है वार्ड नंबर 11, ओ आपहान इस्लामपुरा हिने, त्यानंतर आदर्श नगर, वेडूभाई गोविंद नगर, त्यानंतर लाखानी पार्क, त्यानंतर दिवळफळी, त्यानंतर आपे हानो चिचपाडो आणि काळंबा आणि गणेश हिल, ओलो मोठो लांबो ओ मतदारसंघ है. आणि आखा मतदारसंघा मेने एक एक कोपरा मेने आपहान उमेदवार लेना है, एटले त्या एरिया मेने तो माहू आपहान निवडली येईना मदत कोणारा आणि खूप वरहासे आपे भागा दिवळफळी मेने उमेदवार नाही देनलो. मा हिसाबा कोई RD Vasave दादा पोहो आतो, काय नाव त्या अजयाल आपाही उमेदवारी देनली. छोटू बरोबर सेना कुठे गया छोटू? सोनल, हा, सोनल रजेसिंग वसावे. हा, सोनल रजेसिंग वसावेल आपण तिकीट देनलो. त्यानंतर आजे ओला वरहानंतर या पोहील आपाही संधी देनली है, ती दिवळफळीमुज रहे. त्यानंतर काळंबा मेने मनोहर है, मनोहर या जातुला म्हणजे मनोहरा आई हो ही हाना चिचपाडाने है, अशोक मिस्त्री पोहो है आणि लखमा सेठ जो आगते है त्या बांधो है, त्यासाठी त्या काळंबा आणि या मेने लेदलो है. इस्लामपुरा मेने आमे सुरैया भाभी है, એટલે त्या हिने ओला त्या इस्लामपुरा है, त्यानंतर सुभाषनगर है, गणेश हिल है, रंगेश्वर पार्क है, लाखानी पार्क है, या भागा मेने एलील आपाही प्रतिनिधित्व दिलं है. आणि अख्खा गावा हटी आणि तुम्ही हटी है, हे की या चार उमेदवार या आपाही दिला है. यहान आपण मतदान कोण आहे बेन तारखे दिही जे की आमा तुम्ही ही मते मागा हटी येल्ला हेता ते की बाकी पक्षावाला बी तुम्ही ही नोपरा आमदार फिरी रोयलो है. तुम्हाला आम्ही देखातो एरी की नोपरा आमदार बी फिरी रोयलो है. ओले दिही केस आतो त्याला होदना आता ने. जवे जवे आपे दिवळफळी ही काही अडचणी है, काही संकट ये है, या केस रोता आपे ही येता मिळा हटी कधीही आपण साथ सहकार यही देनो. हा, आपे वरहाताम काही जायो, एक दिवस काही दुर्घटना घटी तर या मिळा होगा तयार नाही रोहित. पेन ओ तुम्ही भरत भाऊ येता जाता तुम्हाला देखाय. एक दिही राती 10 वाजता, एक दिही राती आम्ही 8-10 दिहा आगला, राती 10 दिहा आगला माही आपे दिवळफळी मेने बायो एनल्यो आणि त्या आखेत की आम्ही ही पायी नाही भाऊ, आम्हान पाया अडचण है, काही ते बी साथ सहकार करा जोजे. पासे मा बोही है, आशा ही बोटली है, एलील आम्हाही आखलो की बाई तू जाई नाही येजे आणि काय है ती आम्हान आखजे. एली गोयलीन खरोखर रंजिता दोनारी है एली आशा. तर एली येनी आणि आखे हाचोच ता अडचण है, समस्या है, त्याहान पायी मिळा जोजे. ती चौकीवाली मा बोही बोटली है, एले एपे खुर्ची वे एली बी येल्ली. ताई बरोबर है ने सलाम? तर या आख्या येल्ल्या बीजे दिही आम्ही ता गाडी लागवी देनी. देवा आशीर्वादासे, देवमोगरा आशीर्वादासे ता तो जवे निवडाई याहू तुम्ही आशीर्वादासे ता खुर्चीवे बहु ते कोला कामे उजबुनार आहे, या बी विचार तुम्हा करू.
आपे दिवळफळी कादोज वाली ना हे, आपे दिवळफळी सांभाळणारो कादोज ना हे, पण तुम्हा कधीही बी राते उजाळी येणारा भरत भाऊ तुम्हाला गो मिळणारो, नाही तर वाडी मिळणारो. बरोबर है का नाही है? जोवे बी काही अडचणी येणी आहे तुम्हाला या बेनू जागे तुम्हाला मिळणारो. जर आई एक देशे बारे गावाला गोयो तवेच नाही मिळणारो, नाही तर आई तुम्हाला कायम 24 तास तुम्ही हाटी उपलब्ध आहे. पण या तुम्ही वाडा हे वाय गडबड मा कोहा, बडबड मा कोहा, ओनाई ले जा, पासे पासे बोल जा. आजे या वाडाम पहिलादा तो विश्वास बडोगे या भागा मेने निवडाई गोयलो. कोला कामे कोया, कोला दा येनो, काय काय कोयो, ई तुम्हान मालूम है.
काय नाही करलं, दिसला बी नाही, आला तसा गेला, तो कुठं गेला?
जसा आला तसा गेला ना. मग आता बी जसा आला तसा पोलीस उचलून घेऊन गेले त्याला. हा. जैसी करणी वैसी भरणी. गरिबाची सेवा केली पाहिजे, गरिबाचा आशीर्वाद घेतला पाहिजे. गरिबाला त्याने छळलं म्हणून भगवंताने त्याला जेलमध्ये पाठवलं. आणि त्यांचा कॅप्टन म्हणतो की आम्ही आहोत, आम्ही निवडून आणू. अरे काय निवडून आणू? तुम्ही केलेलं काय काम आहे? तुम्ही काहीच काम केलेलं नाही. या दिवळफळी हिने आपा जाता हा रस्तो ही लेदो तुम्ही, हारो रस्तो है का नाही? या रस्तावे स्पीड ब्रेकर बोहाटना काम आपाही कोयो. याच दोरतीवे जैकी यो रस्तो जायलो है, त्याचप्रमाणे आपे नोपराम बी आपा रस्ता कोणार आहे. मा माता भगिनी जवे हाकबाजीला जाता हा, नोपराम जाता हा, तर मुयाल फाडका बांधीन जाता हा, ओलो बुरटो उडे है, उडे है का नाही उडे है? तकलीफ हो है का नाही हो है? तर ही आखी समस्या आपण ही सोडवून आहे आणि त्यासाठी आपण आपे लोकांना निवडीली येईना आहे. आम्ही याच भागामेने वनाईले जाणे, ए तू पासे पैसा दिही पेन तू ठाकरो आम्ही. हा, हा, दिही, दिही, तुल दिही. हा, तू ठाकरो चाय पियासाठी पैसा दिही. तर या भागामेने तो विश्वास आहे, तो नगराध्यक्ष हाटी उभो है आणि त्या गो ने बाई ही नगरपालिका हाटी उभी है. एली ओला वर्षान तुम्ही ही कोला दिही येनी? આવી કે બેન? પછી હમણાં કેમ આવતી છે? હા, બસ. તો મારે તે જ કહેવાનું છે, જે આવતી છે ને કહેવાનું, "બેન, તું નીકળી જા, અમે તમને મત નથી આપવાના, અમે તો ઘડિયાળવાળા છે, ભરતભાઈના બેન છે અમે," એવું કહીને મોકલી આપવાનું. બરાબર? મને બી ગુજરાતી આવતી છે ને જરા. હા.
इही ज्या आखा बहान बोही बोटला है, ओ जोवे रस्तो बोनी रोयला हतो, ओ रस्तो बोनी रोयला हतो, तेवे केसने त्याही लाईन टाकलो, पांढरो पट्टो टाकलो. तुम्हाला मालूम नाही, पेन एकाल भी तकलीफ ओरान देनी का? कहा ओ तुम्ही बहा तुम्ही आरी आतो, त्या लिदे जायो. तोवे ओ आपे आमदार साहेब केस गोयलो. ही ते आमदारा काम रोहे ने की लोकांन सांभाळण्यासाठी पासे तो आमदार साहेब को तोवे केस गोयलो.
फिराटी गोयलो एलो.
फिरा हाटी गोयलो का? हा, त्याच हाटी नाही येलो एलो. तर आई तुम्हान ती दाखवू की जोवे जोवे आपे समाजावे काही अडचणी येते हा, तोवे भरत भाऊ तुम्ही आरी तोवे बी हे, आजे बी हे आणि हाकाळ बी तुम्ही आरी रोनारो. इही बोटल्या मा अख्ख्या माता भगिनी हे, त्या नाही आखू लाडकी बहीण पैसा मिळता है ने, 15-15 हो मिळता है ने, तर त्या लाडकी बहीण योजना अध्यक्ष हो नवापूर विधानसभा आई है. या लाडकी बहीण योजना अध्यक्ष नवापूर तालुका आई है. जवळजवळ 45,000 उचे प्रकरण आपण या नवापूर तालुका मेने उभे कोला आता, त्याहन आपण मंजूर कोला, आजे त्याहन 15-15 हो रुपया मिळता. ही आम्ही काही उपकार नाही कोया, ही आम्ही कर्तव्य आतो. ही तुम्हान पैसा मिळा जोजे, त्यासाठी ही सरकार आहे. आपे राष्ट्रवादी है, अजित दादा पवार साहेब है, त्या ही योजना दिली है. तुम्हान मालूम है री की या योजना अध्यक्ष या कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे है, ती आपण पैसा टाकी रोयली है, ती तुम्हान मिळी रोयला है. येणाऱ्या दिहा या ठिकाणी आपा जा बोटला येता त्या ठिकाणी तुम्हा गणेश उत्सव बी साजरा कोता हा, ता तुम्हा गरबा बी रवता हा. या ठिकाणी तुम्ही हानी मोठी मीटिंग बी हो है. पण आपहान काही सुखा दुखासाठी काही जागोच नाही है. वराड कोण आहे रे, मागणी कोण आहे रे, का समजा एकदा उत्तर कार्य कोण आहे रे, आपहावे जागोच नाही है. पण आई तुम्हान आखो हो की ओ जागो है, या ठिकाणी आपा एक सामाजिक भवन बोवणारा, ती सामाजिक भवन बोणीन पासे त्या ठिकाणी तुम्हा आखा कार्यक्रम कोई सकता हा, या ठिकाणी तुम्हा वराड भी कोई सकता हा, या ठिकाणी तुम्हा साखरपुडा भी कोई सकता हा, या ठिकाणी तुम्हा घणो मोठो पहा बर्थडे भी तुम्हा साजरो कोई सकता हा. कोनू का नाही कोनू, ई तुम्हाही आखना. शेवटी शेवटी या गाव मेने लोक तुम्हा हेता, या भागा मेने लोक तुम्हा हेता, तुम्हा आखणारा त्याप्रमाणे या भागाम कामे होणारे.
समाज मंदिर करायलाच पाहिजे.
गल्लीमध्ये बायाला सगळ्यालाच व्यवस्था होऊन
पाहिजे ना ताई? हा, बस बस बस. मग त्याच्यासाठी घड्याला मतदान करायचं. घड्याळ भेटलं का नाही तुम्हाला प्रत्येकाला? घड्याळ मिळो का नाही? मिळो ना? हा, ताई तुम्हाला हीच आखा मागू की येणाऱ्या दिहा आपण आखान एकत्र रोईना आहे, घड्याळ निवडी देणं आहे, घड्याळ मतदान कोण आहे. आणि आपे नवापूर तालुका, नवापूर शहर ये है आणि या शहरा आजूबाजू जी वस्ती है, लहान चिंचपाडा एरी, काळंबा एरी, नई होंडा एरी, लालबारी एरी, तीन टेंबा एरी, खाकरफळ्या एरी, दिवळफळी एरी, या भागाम आपे लोकांन घरकुल मंजूर होईनाय रोयला हेता. सरकार आखे है की ज्या ठिकाणी अतिक्रमण कोल आहे त्या ठिकाणी ही योजना देता नाही आहे. पण आम्हा तुम्हाला आखता हा की ही सरकार आहे, या सरकारावे आपा पाठपुरावो कोईन आपे या जोला खेडा हेता, या जोला पाडा हेता, त्या गरीब लोकांसाठी घरकुल या 100% आपा मंजूर कोई देणारा, तुम्हान मिळवी देणारा. ई गु जी तुम्हे नावावे है अतिक्रमण है, ई तुम्हे नावावे रेग्युलाइज कोई देणारा, एटले त्या ठिकाणी तुम्हान घरकुल बांधता येई. यासाठी 100% गावा मेने आम्हा प्रयत्न करणार. या ठिकाणी मना दलित बहिणी बी शेतस, भाऊ बी शेतस, त्यासले बी मना सांगाना शे की नवापूरमा आपण जर आंबेडकर चौकमा गौत, त्या ठिकाणी आपण नरेंद्र भाऊ आणि आपण मिळसनी त्या दिवस त्या ठिकाणी भूमिपूजन करेल आहे. त्या ठिकाणी आपलं सामाजिक भवन त्या ठिकाणी बांधी राहिनो.
हा, बांधी राहिना.
त्यानंतर आपला बाबासाहेब आंबेडकरना पुतळा शे, त्या ठिकाणी तो पुतळा अर्धाकृती शे, त्याले पूर्णाकृती म्हणजे पूर्ण अखंड आपले कराना आहे. बुद्ध विहार तठे लई येवाना आहे, तठे वाचनालय आपले कराना आहे. आको काय कराना आहे आप्पा?
पारवर त्या नवरदेवाचे कपडा बदलाना.
आणि जो नवरदेव रास ना पारवर जातस तर कपडा बदलानी रूम बी तठे आपले करानी आहे. आणि सगळं आपण करतो.
अरे दादा, तू काय सांगी राहिला? लोके इथला डुप्लिकेट आहे, तुलाच खातीत नाही, तू वरच मुद्दे अशा लोके माहिती आले भरोसा करायला नाही.
तर मना तेच म्हणणं आहे की येणारा दिवसमा हे हे
काढायला पाहिजे. दादा, गदडावाल्यांना पण पाहिजे बाबा.
तर हायवे आपले करी देवाना शे. नवापूरमा ज्या आपला आदिवासी बांधव शेतस, तर आदिवासी बांधवसले जो आपला धरती आबा आपण त्यासले म्हणस, बिरसा मुंडाना पुतळा सुद्धा या नवापूरमा आपण करणार शेतस. नोपराम बी आपा जो आपे धरती आबा ज्या लागते बिरसा मुंडा पुतळो आपा कोणारा हेता, त्याचप्रमाणे तंट्या भील हे त्या सुद्धा पुतळो आपा नोपरामी कोणारा हेता. त्याचप्रमाणे माझे जे मराठा बांधव असतील त्यांना सुद्धा सांगतो, आपले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहे शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळा आपण या ठिकाणी करणार आहोत. वीर व महाराणा प्रतापांचा सुद्धा पुतळा या नवापूरमध्ये करणार आहोत. या नवापूरमध्ये गल्ली बोळामध्ये जिथं जिथं अस्वच्छता आहे सगळ्या गटारी या बांधल्या जाणार आहेत. गल्लीमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बघायला भेटतील. कुठेही तुमच्यावर अन्याय अत्याचार होणार नाही. तुमच्यासाठी या नवापूरमध्ये प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये शहरामध्ये घंटा गाडी येईल आणि ती तुमचा कचरा त्या ठिकाणाहून घेऊन जाईल, एवढं या निमित्ताने सांगतो. हे जे लहान लहान बालगोपाळ बसलेत ना, यांच्यासाठी जिथं जिथं ओपन स्पेस असेल त्या ठिकाणी मनोरंजनाचे साधन, खेळण्याचे साधन आपण ठेवू. जे वडीलधारी मंडळी असतील त्यांच्यासाठी आपण नाना नानी पार्क सुद्धा आपण उभारू. या ठिकाणी बरेचसे मुस्लिम बांधव बसलेले आहेत, त्या मुस्लिम बांधवांना सुद्धा सांगतो की मुस्लिम समाजासाठी मुस्लिम भवन सुद्धा, सामाजिक सभागृह आपण ज्या ठिकाणी मुस्लिम समाजाची जास्त संख्या असेल त्या ठिकाणी त्यांना करून देणार आहोत. अजून एक आखणू आहे की बराचसा लोक इहिने मरी माता ही जाता हा, मरी माता पूजे करासाठी जाता हा, पेन नोई आडवी है, नोई आपहान बोंदारो बी आपहान बांधना आहे, त्या बोंदारा उचे आपहान येईना जाईना वाट बी आपहान कोण आहे, ती सुद्धा काम आम्ही ध्यानामे कादाय आखे पण ती आम्ही लक्षामे ती सुद्धा आपा कामे कोणार आहे. आखो नोपराम आखा रस्ता आपा चोक चोक कोणार आहे, लाईट हा ली येणार आहे आणि घरकुला हाटी आखान प्रयत्न कोणार आहे. पण ई कोवे कोणारा जवे तुम्हा पॅनल टू पॅनल निवडी दहा, चारी मोते घड्याळ तुम्हा दहा, तोवेज ही सरकारी सकणारी, तोवेज आमा बी कामे कोई सकणारा. आजू तुम्हा नाखो की ओई सिमेंट काँक्रीटा जाई की रस्तो जायलो है वो केस जाहे नानवना लुक जाहे, नानवन त्या ठिकाणी आपे MIDC ही रोयली है, त्या ठिकाणी कमीत कमी 200 ते 300 फॅक्टऱ्या त्या सुरतवाला टाकणार आहेत. त्या बराच लोकांना रोजगार मिळणार आहे. आपे नवापुरा मेने ज्या बिचारा गरीब लोक हेता, ज्या युवक वर्ग हेता, त्याहान रोजगार नाही मिळे, त्याहान त्या ठिकाणी आपा रोजगार देणार आहे. त्या ठिकाणी जाणारा कादाल 2000, कादाल 12,000, कादाल 15,000, कादाल 20,000 हे की ता पगार मिळणार. ही सुद्धा व्यवस्था आपा कोई देणार आहे का त्या हाटी तुम्हाही साथ रोईना. पासे आखणाऱ्या मा बायो आखणाऱ्या की त्या हाटी कोईन आम्ही हाटी काय, तर तुम्ही हाटी सुद्धा आम आता प्रशिक्षण ठेवणार आहे. तुम्हाला बी प्रशिक्षण देईन, तुम्हाला ट्रेनिंग देईन, त्या ठिकाणी तुम्हाला कामे मिळणार आहे. तुम्हाला ला हाटी भरत भाऊ बस येणारी, तुम्हाला पोचाडा हाटी भरत भाऊ बस येणारी, ही सुद्धा तुम्हाला व्यवस्था ओ भरत भाऊ तुम्ही बहा तुम्ही हाटी कोणार आहे. पण विनंती हीच आखी रोयलो हे, फिरी फिरी आखी रोयलो हे की येणाऱ्या दिहाम बेन तारखे दिही पॅनल टू पॅनल वोटिंग कोजा. उमुरवे वाला जो होरो वालो है ने बे नंबरा धंदो को है गुजराताम जोलाम पैसा कोमाडला है त्याही जोलाम पैसा कोमाडला है, जोलाम पैसा तो तुम्हान दी पैसा थवी लेजा पेन मत घड्याळाला देजा ओले जाई तुम्हान विनंती करू. ज्या
सांगते ना का बाई धक्काचे ना.
ए ताई थांब ना, मग तुझं काय ऐकतो ना मी, मला माझा शब्द तो बोलून घेऊ दे, मला लक्षात आहे तू काहीतरी बोलणार आहे ताई. ओनाई लेजा आजू या ब्रिजा एठा ओ जो आपे पुल है ने या एठा ज्या जोला भी लोक हेता ज्या काम धंदो कोता रोजगार लावता हाकबाजी लावता हा कादा पानटोपरी है, कादा हाकबाजी दुकान है, कादा खाटकुडो है, कादा मेकॅनिकल है, कादो नावगुडो है, यहा आखान हाटी आई आखू हूँ की एकाल बी ताने उठा नाही देजे. ही नगरपालिका जागो होणारो तो तुम्हान व्यवसाय कोरा मिळी. ही बोरास्या मा भगिनी बोटले आहे त्याहान बी इहिने रोस्तावेने उठाडा कोशिश कोई रोयला. आता हाकबाजी वेचाय नाही दे, त्याहान हाकवे नाही वेचा दे. आई तुम्ही आरी है काही कादाल बिना नाही, तुम्ही रोजी रोटी तो मान मिळवी देणारा ओ भरत भाऊ तुम्ही आरी उभो है, ही तुला तुम्हान आखो. बोल ताई, काय म्हणणं आहे तुझं?
धक्काच बांधायला सांगितलं तो काही.
धक्काचं सांगत होती दादा, आणि आमच्या गल्लीमध्ये पाण्याची बी व्यवस्था करून द्या. पाणी आम्हाला बी इथं पाण्याची फार.
ताई तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपण महाराष्ट्र शासनाकडनं 100 कोटीची योजना मंजूर आणली आहे पाणी पुरवठ्याची. त्यामधनं आपल्या नवापूरपर्यंत आपल्याला पाणी मिळेल आणि 100 वर्षापर्यंत आपल्याला पाण्याची टंचाई भासणार नाही, अशी ही योजना मी घेऊन आलेलो आहे. पण थोडे दिवस थांबून घे माझी बहीण, एवढा त्रास सहन केला, अजून भावासाठी 2, 4, 8 दिवस त्रास सहन करून घे, 100% हा भाऊ तुझ्या मदतीला येईल आणि आपली पाईपलाईन करून देईल.
आता हा ते तर आहे.
हे या ठिकाणी
અમને પછાડી સંરક્ષણ ભીંત જોઈએ અમને, કારણ કે બધું ધોવાઈ જાય છે.
आणि पावत्र्या बी नाही देवा जावले.
तुम्ही जे सांगितलं की संरक्षक भिंत पाहिजे, 100% संरक्षक भिंत होईल. ज्या ठिकाणी आपले धार्मिक स्थळ आहे, आपलं मंदिर असेल, मस्जिद असेल, चर्च असेल, त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आपण सुशोभीकरणाचं काम करणार आहेत. कुठलं बी मंदिर ते असंच पडून राहणार नाही, त्याच्यासाठी नगरपालिकेमार्फत सुशोभीकरण करण्यात येईल. आणि तुमच्यासाठी सांगतो, त्या बाजूच्या गल्लीमध्ये आपण गणपती बाप्पा बसवतो, ती गणपतीची बाप्पाची जागा सुद्धा त्या ठिकाणी आपण सामाजिक सभागृह बांधणार आहे. तिथं कायमस्वरूपी आपल्याला ते सभा मंडप राहणार आहे, याची सुद्धा तुम्ही दखल घ्यावी ही तुम्हाला त्या ठिकाणी नम्र विनंती करतो. पण सगळ्यांना दादा तुम्ही त्यासाठी आले होते, लक्षात असेल इथं उभे असलेले, आता मी कोणाचं नाव नाही घेत, कारण कोणाचं नाव घेतलं लगेच समोरचे वार करणारे आहेत तुमच्यावर, आणि तुमचा धंदा तो मारामारीचा नाही, पण त्यांचा रिकामा धंदा आहे तो मारामारीचा. आपल्याला कोणाशी वैर करायचं नाही, मारामारी नाही करायची, पण आपल्या हक्काची जागा गणपतीची बाप्पा सामाजिक सभागृह त्या ठिकाणी येईल, सगळ्यांना त्या ठिकाणी गुण्या गोविंदाने राहता येईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. ज्यांना ज्यांना या नगरपालिकेच्या अंतर्गत काही अडचणी असतील, काही ज्या समस्या असतील, हा नक्कीच भरत भाऊ तुमच्या बरोबर उभा आहे. भाऊ याचा उलटा जर अर्थ केला तर उभा असं म्हणतात, हा भाऊ तुमच्या मागे उभा आहे, कायम तुमच्या बरोबर काम करायला तयार आहे, तुम्हाला संकटातनं बाहेर काढण्यासाठी तयार आहे. मिस्त्री साथ दिया क्या नहीं, मैंने दिया क्या नहीं दिया? तर माझं तेच म्हणणं आहे की कुठल्याही समस्या असतील, कुठल्याही अडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी तुमचा भाऊ तत्पर राहील. पण येणाऱ्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनी मिळून घड्याळ या निशाणीवर मतदान करा ही विनंती करतो. या ठिकाणी थांबतो, सगळ्यांची रजा घेतो. सगळ्यांना सलाम वालेकुम, सलाम, राम राम, आदिवासी, जय भीम, जय आदिवासी.